नमस्कार मित्रांनो, अलीकडेच दिग्गज अभिनेते मोहन जोशी यांच्या निधनाची अफवा पसरवण्यात आली होती. त्यानंतर मोहन जोशींनी स्वतः समोर येत ते एकदम उत्तम असून ही बातमी खोटी असल्याचं म्हटलं. त्यानंतर आणखी एका मराठी अभिनेत्याच्या निधनाची अफवा पसरली आहे. काही दिवसांपूर्वीच लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे हिचं कर्करोगाने निधन झालं. प्रियाच्या निधनाने सिनेमासृष्टी आणि चाहते हळहळले. प्रियाच्या निधनानंतर आणखी एका मराठी अभिनेत्याचं निधन झाल्याची खोटी बातमी एका यूट्यूब चॅनलने दिली. या व्हिडिओच्या थंबनेलवर प्रियासोबत त्या मराठी अभिनेत्याचा फोटो लावण्यात आला. प्रिया मराठेनंतर आणखी एका मराठी अभिनेत्याचं निधन, मराठी सिनेमासृष्टीने दोन कलाकार गमावले असं म्हणत अभिनेता अभिजित चव्हाणबाबत खोटी बातमी पसरवण्यात आली. हे पाहून अभिजितने संताप व्यक्त केला आहे. फेसबुकवरून त्याने हा व्हिडिओ शेअर केला आहे. माझ्या मृत्यूची बातमी मला पाहायला मिळाली, अजून काय पाहिजे, आता काय करायचं याचं, असं त्याने पोस्टमध्ये म्हटलं आहे. अभिनेत्याच्या पोस्टनंतर यूट्यूब चॅनलवरून हा व्हिडिओ डिलीट करण्यात आला आहे. परंतु वारंवार सेलिब्रिटींच्या निधनाच्या खोट्या बातम्या पसरणं ही खेदजनक बाब आहे. दरम्यान अभिजित चव्हाणने अनेक मालिका आणि सिनेमांमध्येही काम केलं आहे. सध्या तो मुरांबा मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.